तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कागदमापन या घटकाविषयी माहिती घेणार आहोत. या घटकामध्ये रिम, डझन, दस्ता, ग्रोस याविषयी माहिती घेऊ आणि त्यानंतर त्यावर आधारित जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तर आपण पाहूया. बारा वस्तू म्हणजे एक डझन. बारा कोणत्याही वस्तू ज्या असतात, उदाहरणार्थ केळी असतील, कागद असतील, अशा ज्या वस्तू असतात त्या डझन मध्ये आपण मोजतो. बारा डझन बरोबर एक ग्रोस. आता आपण कागदमापन बघतो म्हणून एकशे चौवेचाळीस कागद, चोवीस कागद बरोबर एक दस्ता. चोवीस वस्तू कोणत्या आहेत त्या एक दस्ता पेपर कागदामध्ये जे येतात त्याच्यामध्ये दोन डझन म्हणजेच एक दस्ता म्हणजे चोवीस कागद. वीस दस्ते बरोबर एक रिम, चारशे ऐंशी कागद. एका रिममध्ये असते ऐंशी कागद म्हणजेच वीस दस्ते कागद असतात. या घटकावर आधारित पहिला प्रश्न आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी कागद म्हणजे किती ग्रोस कागद? आता आपण पाहिलं की एक ग्रोस म्हणजे एकशे चौवेचाळीस, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणल्यावर किती होईल? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी भागिले एकशे चौवेचाळीस दोन म्हणजे दोन तीन चार एक. तर उत्तर आपल्याला आलेलं आहे दोन ग्रोस कागद, म्हणजे पर्याय क्रमांक एक यामध्ये दिलेला आहे. एक रिम कागदापैकी बारा दस्ते कागद वापरले तर किती डझन कागद उरले? आता एक रिम कागद, एक रिम कागद म्हणजे चारशे ऐंशी कागद आणि बारा दस्ते, एक दस्ता हा चोवीस कागदाचा होतो आणि बारा दस्ते म्हणजे बारा चौक अठ्ठेचाळीस आणि बारा दोन्ही चोवीस चार अठ्ठावीस म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी कागद या ठिकाणी वापरले तर किती कागद उरले? किती किती कागद उरले? तर आपल्याकडं एकशे ब्याण्णव जे कागद आहे ते उरलेले, पण आपल्याला विचारले किती डझन कागद म्हणजे एकशे ब्याण्णव आहेत, म्हणजे एकशे ब्याण्णव भागिले बारा, बारा एक बारा, बारा एक बारा आणि बारा सेकंद बारा सोळा. म्हणजे जे पर्याय आहेत बारा, चौदा, दहा, सोळा. तर एक रिम कागद म्हणजे चारशे ऐंशी आणि बारा दस्ते वापरले म्हणजे बारा गुणिले चोवीस दोनशे अठ्ठ्याऐंशी कागद. उरलेले कागद आहे एकशे ब्याण्णव आणि किती डझन विचारले म्हणून आपण त्याला एका डझन मध्ये बारा वस्तू असतात म्हणून बाराने त्याला भाग दिला असता सोळा उत्तर आलं. म्हणून किती डझन कागद उरले? सोळा डझन कागद उरले.
तिसरा आहे एक दस्ता अधिक तीन ग्रोस अधिक पाच डझन बरोबर किती कागद? पर्याय एक पाचशे सोळा, दोन तीनशे बहात्तर, तीन चारशे ऐंशी आणि चौथा पर्याय जो आहे तो आहे दोनशे सोळा. तर एक दस्ता कागद, एक दस्ता यामध्ये चोवीस कागद, तीन ग्रोस, आता एक ग्रोस मध्ये एकशे चौवेचाळीस कागद आहे, तीन ग्रोस चार ते बारा, चार ते बारा एक तेरा, चार त्रिक चार एक तीन एक तीन आणि एक चार, चारशे बत्तीस कागद म्हणजे तीन ग्रोस झाले. एक दस्त्याचे चोवीस, तीन ग्रोसचे चारशे बत्तीस आणि पाच डझन म्हणजे साठ. असे आपण या सर्व कागदाची पाच डझन म्हणजे साठ असे सर्व जे कागद आहेत सहा अकरा एक तीन पाचशे सोळा म्हणजे एकूण एक दस्ता म्हणजे चोवीस कागद, तीन ग्रोस म्हणजे चारशे बत्तीस कागद आणि पाच डझन म्हणजे साठ कागद असे मिळून हा सर्व कागदांची बेरीज केली तर किती कागद होते तर पाचशे सोळा कागद म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी उत्तर आहे. आता चौथा प्रश्न आहे, चारशे रिम कागदापैकी एकशे पंच्याहत्तर रिम कागद वापरले तर किती दस्ते कागद होते? आता चारशे वजा एकशे पं दोनशे पंच्याहत्तर रिम कागद करावे लागतील आणि त्याचे दस्ते किती उरले याच्यामध्ये रूपांतर करावं लागेल. पर्याय एक आहे एकशे पंचवीस, दोन दोन हजार पाचशे, तीन एक हजार चारशे चाळीस, चौथा आहे चार हजार आठशे. तर चारशे रिम वजा एकशे पंच्याहत्तर तर एकशे पंचवीस रिम कागद होते. आता या एकशे पंचवीस रिम कागद म्हणजे एक रिम वीस दस्ते, तर एकशे पंचवीस आणि वीस दस्ते, तर हे आहे रिम आणि एका जे रिम मध्ये वीस दस्ते असतात, म्हणून आपण यांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला किती दस्ते कागद उरले हे कळेल. एकशे पंचवीस वजा दोनशे पन्नास म्हणजे आपल्याकडं दोन हजार पाचशे दस्ते कागद उरलेले. पर्याय क्रमांक दोन मध्ये त्याचं उत्तर आहे दोन हजार पाचशे दस्ते कागद दस्ते कागद या ठिकाणी उरलेले आहेत, कारण एका एक रिम कागदामध्ये आपल्याला वीस दस्ते असतात, म्हणून एकशे पंचवीस रिम कागदामध्ये किती दस्ते असतील? दोन हजार पाचशे दस्ते. अशा पद्धतीने आज आपण कागद मापन यामध्ये डझन, बारा वस्तू बरोबर एक डझन, बारा डझन बरोबर एक ग्रोस म्हणजे एकशे चौवेचाळीस कागद, चोवीस कागद बरोबर एक दस्ता म्हणजे दोन डझन आणि वीस दस्ते कागद म्हणजे एक रिम ज्याच्यामध्ये चारशे ऐंशी कागद असतात. अशा पद्धतीने आपण कागद मापनामध्ये त्यांचं वर्गीकरण आणि त्यावर आधारित उदाहरण यांची माहिती घेतली. धन्यवाद.